वसंत मोरे राष्ट्रवादी कार्यालयात आले, मात्र प्रवेश न करता माघारी फिरले. निंबाळकरांची उमेदवारी माढ्यात महायुतीला पहिला धक्का; संपर्क प्रमुखांचा शिवसेनेला 'जय महाराष्ट्र'. मनसे भाजप युतीला पडद्यामागे जोरदार हालचाली. आष्टी जिल्हा बीड पोलिसाकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार. धुळे येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात अन्नातून विषबाधा, 80 पोलिसांना रुग्णालयात दाखल. दिल्लीत किसान मोर्चा निवडणूक काळातही सुरू राहणार शेतकऱ्यांचे आंदोलन. निंबाळकरांच्या विरोधात महाविकास आघाडी की सर्वसहमती? पवारांच्या निर्णयाकडे माढ्याचे लक्ष. कराडच्या शिवशंकर पतसंस्थेत 13 कोटी 10 लाखांचा अपहार, खोट्या स्वाक्षऱ्या व बनावट कागदपत्रे. मला ईडीची भीती नाही, मी भाजपविरुद्ध बोलणार, प्रणिती शिंदे कडाडल्या. आणि अस्वस्थ मोहिते पाटील समर्थकांची शिवरत्न बंगल्याकडे धाव आज भूमिका ठरणार.